अय स्वाती, अगं ती काय घेऊन बसलीच?
बघा, मला आईने कपडे आणले. छान आहेत का?
किती आणले तर? नंबर एक दिसायलेत की.
बघा, दोन पॅन्टी आणल्या. आई, साडी दाखव त्यांना. असं खोल आई.
छान आहे की साप.
बघा, तेवढे आणले तर.
बघा.
लय नंबर एक आणले की मामीनं साड्या. होय मामी,
हो.
बघा, टॉप तर किती छान आणलाय.
छान आहे.
टॉप बी आणलाय.
हो, बघा, दोन पॅन्टी आणल्या.
हो.
हा, लय हवा मजा तुझी तर,
हो, लय मजा आहे.
हो ना मग.
का नाही?
मग काय
मजा आहे.
मग आणखीन काय काय दुसरं काय काय आणलंय का तेवढंच आणलंय?
झालं की.
तेवढंच. आणि आम्हाला नाही काय आणलंय?
तुम्हाला कशाला?
आम्हाला कशाला म्हणजे?
हा मग.
होय मामी,
हा.
आणल्यात आणले.
फक्त लिकीलाच आणायचं, जावं याला नाही काय आणायचं.
की मग तुम्हाला बी आणले, तुम्हाला कसं हे इकडं आहे.
बघा, आईने परस पण घेतली आहे.
पुरस बी घेतली का?
हा,
आणले तुम्हाला बी.
आणि दाखवा आम्हाला काय आणलं का नाही. जावं याला तर काय लिकीला सगळं घेऊन बसा.
तुम्हाला पण आणले तर.
जायला पण लेकीलाच कसं घ्या, लेकीलाच कसं घ्या.
हा बघा, अशा मामी लागते, कळालं का?
बघा, तुमचे पण आणले तर.
तुम्हाला पण आणले तर तुम्हाला.
नंबर एक आणलीत की राव मला बी.
बघा, छान आहेत का?
हा, आवडलेत का?
एकच नंबर दिसायले तर.
हा.
बघा, माझ्यापेक्षा तर छान दिसायलेत की तिच्या.
मग खोटं का बोलली होती अगोदर मग? हा
तुम्हाला दाखवायचेच नव्हते ना आणलेले.
हा, इथं ठेवायची होती का?
हा,
चावली दिसायली सांगतो तर लय.
हम्म.
चला बरं.
का दे येडे आपले आहे.
हे दाखव का? हे दाखवलं का?
हम्म.
प्रसन हिन आता काय नटूनच जायचे वाटतं.
हा, माहेर खुशच आहे.
हा, नटून नटून आता नाही आणायचं, आता दिवाळीलाच.
लय खुश.
हिरोईन दिसली पाहिजे ती आता, का नाही?
हा. हो.
हा मग. मग काय माहित नाही का मग मम्मीच्या
लाल साडी घालून,
लाल साडी आणि गुलाबी.
इथं?
गुलाबी साडी आणून.
नाही की गाणं एक निघालं नाही का त्या का साडीवरलं आहे का नाही?
हा गाणं कुठलं आहे का साडीवरच एक त्या?
आहे की लाल साडीवरलं, गुलाबी साडीवरलं आहे की एक.
कोणचं?
गुलाबी साडी आणि
लाली लाल.
लाली लाल लाल.
हा.
तेच गाणं काढावं लागतंय आपल्याला आता.
हा, जाताना काढ.
काढायचं का मग साडी घालून?
हा, साडी घातली की तीच.
हा,
हा, काढ.
तर मित्रांनो, आता साडी घातल्यास व्हिडिओ दावतो तुम्हाला कसं दिसते काय नाही,
नक्की बघा.
ऐ
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा,
हे कर.
चालूच करा
केलीस का चालू?
पाहिजे.
घ्या. हे
टोपी तिथली पिशवीतली दे त्यांना.
घेतली की टोपी.
झालं का चालू?
थांब इथं, इथं थांब, तिथं तिथं थांब, खुर्चीवर बस.
म्हणजे काय हे?
इकडून असं दिसते तुम्हाला आमच्या दोघांची.
ठेवू का जरा? आहे की त्याच्यात?
बोलू नका त्याच्यात चाललंय.
आहे किती? तुम्ही गोमटे घ्या फक्त डोक्यावर. असं हात लावतो मी अभिजित, कुंकू लावतो तोपर्यंत.
असं
हा, आणि तुम्ही पण लावा त्यांना कुंकू.
रुमाल द्या की. हे बोल नका की गप्पा.
तू बोल त्याच्यात तुझं दाखवतो दुसऱ्यात.
इकडं बघ, इकडून सारखी राहणे, इकडून बघ की.
असं इकडे इथं ये की, तसा कसा करायलीस?
हो इकडं. हम्म.
तिकडे बघा पप्पा.
हम्म, बघा इकडं अभिजित तुम्ही पण.
हा,
लावा.
काय लावली बाई माय फदा.
काय झालं?
तसंच लावा लागतं.
निघणार ते.
मोडायचं नसतं.
निघायचं नसतंय, कुकू मोडायचा नसतंय.
बघ किती मोठं. हात काढ की येडी बहीण कर.
ही गाडी काढ की म्हणते.
नीट धर की ते रे सगळं.
ठीक आहे, वापरायचं का टाकून द्या.
काय
द्या हो खांद्यावर टावा.
आता मोठा गमजा नाही तर द्या बारका, त्यांनी वापरत नाही तर.
राहू द्या, गमजा तवर तात्पुरता फोटो काढते पुन्हा.
मी तर त्यांना रुमाल गेला म्हणलं तिथं.
हो का, तिथं होते की म्हणते
त्या कपड्याच्या
वापरले राहू.
आणि घरी तुलाच तू.
तिथंच. आणि त्याच्यापेक्षा भारी होता तिथं.
राहू द्या.
साखर काय झाली घ्यायच्यातली? साखर आण कर.
म्हणून पळ साखर आण, पळ. डब्यातली साखर आण, पळ.
हात घाल नका, हात काढा, हात काढा.
हे कर, कुकू लागल साखर.
ए फुटकी बोलू टाकले.
कुंकू लागला.
हम्म.
तसंच द्या की त्यांची त्यांनी घालते तसाच हातात ड्रेस द्या फक्त.
हां.
नाही, हातामध्ये या, हातात द्या, हातात द्या
पप्पा काढ नका, पप्पा काढ नका.
उगाच काढला.
फक्त. कुंकू लागते त्यांना ड्रेस.
कुठं कुठं लागला?
काय लागलं?
आणि द्या हातात त्यांना असं फोटो काढा.
सगळंच लागलं हो का?
हे आता झटका, असं झटका
तसं उचलायचं नाही.
ए,
लागतो.
गुंड्या
हवा ओढ म्हणा.
हा, तसं कर मग सर.
त्यांची त्यांना काढतात गुंड्या.
अगं नको तसं म्हणते.
तसं देऊ द्या आधी हातात, राहू दे त्याला पुन्हा त्याला करते.
हा, राहू दे, राहू दे.
घ्या.
ते लेवा.
त्यांना देऊ द्या आधी
अगं जायचं
बाजूला
हातात द्या की.
कोणतं जायचं.
नाही, लेवा आता कपडे ते.
दे इकडे, इकडे दे.
द्या की हातात मग.
हातामध्ये द्या आणि पुन्हा त्यांची त्यांना देऊ इकडं.
दे टाक टाक.
आणि इकडं बघ,
ती साखर दिसते.
तिकडं बघ, इकडं बघा, इकडं बघा भाऊजी भाऊजी.
इकडं बघा, सगळे बघा देवाला
इकडे बघा, साखर
दोन
कॅमेरा.
चारताना सगळेजण.
दोन मिनिट.
हम्म.
ते तर लय आकरतेस मोठं.
झालं का ओके?
हा ओके. पाया पडा, पाया पडा,
पडलाय पाया रे.
पडले पाया पडले.
पडा पडा Abhijit, अजून एकदा पडा, अजून एकदा
पुढल्या वर्षापर्यंत चांगले स्टार व्हा,
इष्टार.
छरके मधून
एकदा पडा.
मोठे व्हा
मला वाटलं दुसरंच काय बताड बुट्टे.
आणि दुसऱ्या वर लेकरू घेऊन या.
वय तुला तेवढंच आहे.
काय झालं?
कर बंद व्हिडिओ.
मित्रांनो बघा आता घातली ना स्वातीन लाल साडी, कशी दिसायली कशी नाही कमेंट करून नक्की सांगा. मामी कशी दिसायली?
चांगली दिसायली की.
आणि बघा मामाने कसला ड्रेस घातलाय,
कपडे पण
हा.
मामानं आणि मामीने कसला घातलाय बघा, शर्ट बी पॅन्ट बी नंबर एक. कशी दिसायली कमेंट करून नक्की सांगा.
छान आहे. छान दिसायला जावं.
<laughs>